कॉफी
सगळं आहे. आतमध्ये काय आणू शकत नाही. पॉपकॉर्न वगैरे आहे.
पण बाहेर प्यायचं पण तिथं थंडी वाजते, थंडी वाजते तर इथंच नाही मिळणार का?
जा लवकर पिऊ ना, ब्रेक संपेल. नाही.
बाय, चहा कॉफी प्यायला चाललेलो आहोत.
नाही मग थांब, तुला च- जायचं चहा कॉफी प्यायला?
राहू दे नको.
हं, तेच.
जाताना पिऊ.
हो.
ठीक आहे.
अच्छा होतं छान. मला पैसे दिसत फक्त.
एक
रोहितला ते चहा कॉफीला रोहितला फक्त.
पाणी गरम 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 कॉफी आणा चला. चुपचाप आणली तर.
नाही, कॉफी नाही घेतली ते मला भाजेल की. दुसरं काय हवंय? मी समोसा खातो मग. ठीक आहे.
खा, तुला काय खायचंय, पण गरम काय असेल तर मला आण.
गरम प्यायला नाही आणू शकत. वडे आहेत ते गरम, वडे आहेत ते गरम. नाही तर हे हे त्याच्यावरती. हं.
लवकर या. आता चालू होईल ना?
झालं. हो, सुरू होईल.
हम्म, या. नाटक बघायला आलोय आम्ही, नाटक बघायला. हुशार आहे तुम्ही. ओळखताय खुणेवनं आणि म्हणताय गप्प राहता. <laughs> खुणेवनं ओळखलं ना, तुम्हाला बघायसाठी लाईव्ह चालू केली ते. गपचूप बघायचं, माझा आवाज ऐकायचा. आवाज ऐकला तर बंद करावा लागेल मला. मग तुम्हाला पण बघायला मिळणार नाही. आता इंटरव्ह्यूवर जा म्हणून थांबले.
एसी मध्ये थंडी वाजते. त्या थंडीमुळे थंडीमुळे गरम खावंसं वाटतंय काय तर. एसी फुल आहे. दीनानाथ नाट्यगृह. ह्याच्यामध्ये ना ह्या स्टेजवरती माझ्या मुलाचे कार्यक्रम झालेत भरपूर. ह्या स्टेजवरती भरपूर शाळेत असताना कार्यक्रम झाले. नाटक चालू होते.
वुमन्स डे स्पेशल मुलाने आणलंय बघायला नाटक. मस्त आहे नाटक, एक नंबर. चला, थोडंसं दाखवते आणि बंद करते.
मी तुला मगासपासून बघते, तिथेच बसलीये.
म्हणूनच बघितले ना. अरे कसला असं हा का
पण गोरगावची.
अच्छा, काय ओळख बसली अच्छा.
तर मग गोरेगाव.
काय
<laughs>
आठ वर्षाचा चालू पहिली त्याचं चालू त्याचं एकवीस लाख बावीस बावीस. मैत्रिणी आल्या त्यांना कुठे आम्ही नको आणि ते कोकण तुम्हाला नको तर असं वाटायला नको, नको व्हायला आपल्यासारखं आहे वगैरे सगळं असं वाटतं ना. काय करतात अमेरिकेत आणि तू कधीच होतो का?
दीनानाथ नाट्यगृह पार्ला. दीनानाथ नाट्यगृह पार्ला.
नमस्कार. महिला दिनानिमित्त उपस्थित सर्व महिला रसिक प्रेक्षकांचे आभार आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा. चंद्रकांत कुलकर्णी सादर करीत आहे दिगेश निर्मित हरवलेल्या पत्त्यांचा बंगला. लेखिका स्वरा मोकाशी, दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी, नेपथ्य प्रदीप मुळे, प्रकाश रवी रसिक, संगीत अशोक पत्की, वेशभूषा प्रतिमा जोशी, भाग्यश्री जाधव, रंगभूषा उल्लेख खंदारे.
जाहिरात डिझाईन अक्षर कमल शेडगे. प्रसिद्धी बी वाय पाध्ये पब्लिसिटी. निर्माते श्रीपाद पद्माकर, दिलीप जाधव. सहनिर्माती राणी वर्मा. सूत्रधार प्रणीत बोडके. निर्मिती सहाय्य जितेंद्र कुलकर्णी. नेपथ्य निर्माण प्रवीण गवळी आणि मंडळी. कपडेपट सिद्धू जाधव. रंगमंच व्यवस्था रमेश आंबेकर, रवी नाटळकर, सिद्धिविनायक चव्हाण. पार्श्वसंगीत ध्वनिमुद्रण आदिवासन स्टुडिओ. संगीत संयोजन मणी. ध्वनिमुद्रण नितीन कायरकर, समीर पटवर्धन. प्रकाश योजना सहाय्य अजय नितनवरे. प्रकाश सामुग्री सुनील जाधव, शीतल लाईट्स. ध्वनी संयोजन ओंकार पालव. स्थिर चित्रण सिद्धेश कोंडविलकर. ध्वनी यंत्रणा रोहित कोळी. सोशल मीडिया वैभव शेटकर. कार्यालयीन व्यवस्था वर्षा शिंगाडे. विशेष आभार सचिन खेडेकर, विनय परब, आशीर्वाद मराठे, मराठी लेखन समूह, अभिषेक थिएटर, आभास नागावकर, अनिरुद्ध खुटवड. रसिको, आमचं नाटक आपल्याला आवडलं तर जिगीषा क्रिएशन्स हरवलेल्या पत्त्यांचा बंगला या आमच्या फेसबुक पेजला आवर्जून लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. यातील कलावंत इरा प्रतीक्षा लोणकर, निधी दीप्ती लेले, नितीन राजन जोशी, ईशान अथर्व नागती आणि आईच्या भूमिकेत वंदना गुप्ते. सादर करीत आहोत जिगीषा निर्मित चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शित अंक दुसरा आणि शेवटचा हरवलेल्या पत्त्यांचा बंगला.
हा, या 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 आता.
ही घ्या तुमच्या देवांना फुलं.
अरे, चला, तुमच्यामुळे शनिवार रविवार तरी ताजी फुलं मिळायला लागली हो माझ्या देवाला. नाही काय, दारावर फुलपडी येत असते, पण कसली सुकलेली. देव आणि घेई प्राण, गुपचूप आपलं घ्यायचं व्हायचं, त्याला काय अर्थच नाही ना.
काय रे नितीन, किती वेळा सांगितलं मी तुला किल्ली घेऊन जात जा म्हणून. बेल वाजली ना की सवयीनं जाग येतेच.
आठ वाजले ग इरा, अजून किती झोपायचंय तुला?
आणि काय ग, तुला ऑफिसला नाही जायचं आज?
जायचंय ग, पण इथे आल्यापासून थोडं उशिरा निघालं तरी चालतं.
हा.
पण म्हणून झोप कुठली नशिबात.
हम्म.
आई चहा दे बरं.
देते बाई देते. तरण्या झाल्या बरण्या आणि म्हाताऱ्या झाल्या हरण्या.
गरम लाल केलेलं सांगा.
तर काय आहे इंद्रा, अगं स्वतःच स्वतः करून घेणार, त्यांना काय सांगते?
तुला माझं सुख बघवतच नाही का रे? जरा मिळाला बायकोला आयता चहा की.
तरी बरं घरी मीच करून देतो ऐका.
आई बघितलं बघितलं सकाळचा एक कप चहा कसा ऐकवत होते, म्हणे मीच द्यायचो. पण त्या सासूबाई असा चेहरा करून बघायच्या ना की त्या चहाचा आनंदही कधी घेता आला नाही मला.
बरोबर बरोबर, चाल ब्रश करून घे. हा, मी आणते चहा गरम करून. आणि आंघोळ करणे कपडे बदलवे. काय घातले?
आई तुम्हाला सारखं सारखं लहान मुलांसारखं बोलत जाऊ नकोस बरं ग. अगं हल्ली असंच घालतात घरात, हीच फॅशन आहे.
अगं बाई, फॅशन आहे.
आणि अमेरिक अमेरिकेत तिकडे सुनेनी केलेलं चालते वाटतं तुला नाही का?
मी कुठे गेले बघायला?
आई आणि आता पूर्वीसारखे त्या भिसे काकू नाही टपकत ग सकाळी सकाळी चाळभर गॉसिप करायला. कोण काय खातं, कोण काय खातलंय, अगं बाई याची पोरगी त्याच्यावर पळून गेली ना.
बर बर बर
हे बघ, आपल्या घरात कसं राहायचं हा आपला प्रश्न आहे.
बर, ठीक आहे. आंघोळ करताना पाणी जरा जपून वापर.
हो ग, हो ग, नेहमीच आपलं तुझं काय.
ऐकला का? काय नेहमी तर तुझं पण नळ सोडणं आहे. अगं बाई,
काय हो? अरे एक मिनिट, माझे बूट ठेवायचे राहिले.
अरे राहू दे.
नाही नाही, तुम्ही नका वाकू, काय करताय?
अहो चालेल. <laughs> मलाच पहिले वाईट कोड हो. वस्तू जोवर जागच्या जागी जात नाही ना तोपर्यंत चैनच पडत नाही मला. आपला इशू मला चिडवत असतो बरं का.
हो.
परवा मला काय म्हणाला माहितीये का तुम्हाला? आजी तुला ओसीडी आहे ग. म्हटलं म्हणजे काय रे? तर म्हणे नीट नेटकेपणाचा रोग. हा रोग कसा काय असू शकतो?